त्रिगुणी नारायण या मंदिरामध्ये आता आपण दर्शन घेतलेलं आहे. समोर असणारा हेमाडपंथी मंदिर, इथल्या पंचकेदारांची सुद्धा निर्मिती किंवा गुप्तकाशी, आपण सगळीकडची मंदिरं पाहिलेली आहेत. या मंदिराची रचना जर तुम्ही पाहिली तर एक वैशिष्ट्यपूर्ण ही मंदिराची रचना आहे. या मंदिरामध्ये ज्या देवता आहेत त्याच्यामध्ये मध्यभागामध्ये विष्णू आहे, एका बाजूला लक्ष्मी आहे, एका बाजूला सरस्वती आहे आणि मागच्या बाजूला श्री विष्णू भगवंताचं पंचायतन आहे आणि स्वामी नारायण सत्यनारायण ज्याला म्हणतो त्याची आतमध्ये मूर्ती आहे. आणि विवाहस्थळ असल्यामुळं तिथलं जे होमकुंड आहे ते अखंडपणे चालू आहे. असं असणारं वैशिष्ट्यपूर्ण इथलं हे मंदिर आहे आणि या त्रिगुणी नारायणाचं आमचं सगळ्यांचं अगदी छानपणे दर्शन झालेलं आहे. काल दर्शन केल्यानंतर आज आम्ही आलेलो ठिकाण जे आहे ते म्हणजे त्रियुगी नारायण मंदिर. या मंदिरामधलं वैशिष्ट्य काय असेल तर हिमालयाची पुत्री म्हणजे पार्वती आणि भगवान शंकर यांचं विवाहस्थळ इथं आहे. इथं विवाह झालेला आहे आणि इथून पुढंच या संसारामध्ये विवाहाची प्रथा चालू झालेली आहे, ज्याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये विवाहाला सोळा संस्कारापैकी एक संस्कार आहे आणि त्याला अत्यंत महत्व दिलं जातं. असं असणारं हे पवित्र शिव आणि पार्वती यांचं विवाहस्थळ आहे. जय भगवान शंकर. त्रिगुणी नारायण मंदिरामध्ये आपण आलेलो आणि आता जे ठिकाण तुम्ही पाहिलेलं आहे ते म्हणजे मेन ठिकाण आहे जिथं पार्वती आणि शंकर यांचा विवाह झालेला आहे. आज एक तर प्रदोष आहे आणि अशा प्रदोष काळावरती भगवान शंकराचं आणि सतीचं जिथं लग्न झालं तिथं आपण बहुत पुण्याईने आपण इथं आलेलो आहोत. जय भगवान शंकर, आई पार्वती माता की जय.